नमस्कार, मी ॲडव्होकेट हरिदास लांडे. बघा, आजचा व्हिडिओ हा फक्त आणि फक्त गायरान जमीन ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे गायरान जमिनीवरती आणि त्याच्यावरती शेतीसाठी, घरासाठी, अशा लोकांनी, ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे गायरान जमिनीवरती, त्या लोकांसाठी खास करून हा व्हिडिओ बनवतोय. गायरान जमिनीचं, ज्या जमिनीत अतिक्रमण केलेलं आहे त्या जमिनीचे मालक होता येतं का, किंवा या संदर्भामध्ये हायकोर्टाने, सुप्रीम कोर्टाने तसेच महाराष्ट्र राज्य शासनाने या संदर्भामध्ये काय धोरण अवलंबिलेलं आहे, या व्हिडिओमध्ये आपण या सर्व गोष्टींची सविस्तर माहिती बघणार आहोत. गायरान जमिनीचे तुम्हाला मालक होता येतं का, सगळ्यात महत्त्वाचा हा प्रश्न आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघा, जर तुम्ही आपल्या व्हिडिओवरती नवीन असाल आणि पहिलीच वेळेस जर आपला व्हिडिओ जर बघत असाल तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनवरती क्लिक करून घ्या, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून तो त्यांना सुद्धा या गोष्टीची माहिती होईल. तर चला आपला व्हिडिओ सुरू करूया. बघा, आज महाराष्ट्रामध्ये प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक गावाला शासनाची जमीन असते, ती म्हणजे गायरान जमीन. प्रत्येक गावाला जवळपास 100 एकर, 150 एकर, 200 एकर किंवा 300, 350 अशी प्रमाणात प्रत्येक गावाला जमीन आपल्या सरकारने दिलेली आहे. आणि ती जमीन जी आहे महाराष्ट्र शासन या नावाने सातबारावरती असते, परंतु ती गायरान जमीन म्हणून गावामध्ये असते. मग अशा जमिनीत कालांतराने काय झालं, गायरान जमीन म्हणजे काय, मुळामध्ये ज्या गावाला गायरान जमीन अलॉट केलेली असती, दिलेली असती, ती जमीन ही त्या गावाच्या विकासासाठी दिलेली असते, त्या गावातल्या लोकांसाठी दिलेली असते सरकारने. कशासाठी बघा, मग तिथं शाळेसाठी असू द्या किंवा गव्हर्नमेंटचा काही प्रकल्प आला तर त्या ठिकाणी करू शकतो, किंवा काही कॉलेजेस किंवा भरपूर अशा गोष्टी ज्या काही लोककल्याणासाठी किंवा त्या गावाच्या विकासासाठी करता येईल, त्या गायरान जमिनीसाठी जर अशा लागत असेल तर त्या प्रकल्पासाठी सदरील गायरान जमीन वापरली जाते. खास करून गायरान जमीन कशासाठी वापरतात? गायरान जमीन गावाच्या लोकांना याच्यासाठी दिलेली असते की त्या गावातील ज्या लोकांचे काही गुरेढोरे आहे, म्हणजे गावातील लोकांचे ते गुरेढोरे त्या ठिकाणी चारण्यासाठी खास करून ही जमीन राखीव ठेवलेली असते. वनक्षेत्र म्हणून त्या ठिकाणी चारा त्या जमिनीतून निघतो आणि तो चारा शेतकऱ्यांसाठी वापरता येतो, किंवा गावातील जेवढे काही लोक आहे त्या लोकांचे जेवढे काही गुरेढोर आहे त्या ठिकाणी ते नेऊन तिथे नेऊन चारतात. त्याच्यामुळे त्याला गायरान असं म्हटलं जातं. गायरान म्हणजे काय, गाईसाठी किंवा प्राण्यांसाठी चारण्यासाठी जी जमीन राखीव ठेवली जाते तिला गायरान असं संबोधलं जातं. मग कालांतराने काय झालं बघा, पूर्वीच्या काळी लोकांकडे खूप प्रमाणात काय होते, गुरेढोरे होते. प्रत्येक गावामध्ये, प्रत्येक घरामध्ये म्हशी, गाई, बैल अशा प्रत्येकाकडे असायच्या पूर्वीच्या काळी. आत्ताच्या काळी आपल्याला तेवढ्या प्रमाणात बघायला मिळत नाही. म्हणजे बहुतांश लोकांनी आता प्राणी हे विकलेले. सगळी जी काही शेती आहे त्यांची, ती पूर्वीच्या काळी सगळी शेती ही बैलाच्या माध्यमातून केली जायची आणि आता सगळं यंत्राच्या माध्यमातून शेती करतात. मग काय झालं कालांतराने, गावातील काही लोकांकडं भूमिहीन असायचे. अशा लोकांनी काय केलं, ह्या जमिनीचे लोकांनी ढोरं कमी झाल्यामुळे ती त्या ठिकाणी राखीव ठेवलेली जमीन त्या ठिकाणी कोणाच्याच वापरात नसायची किंवा त्याचं गव्हर्नमेंटचं त्याच्याकडे लक्ष नसायचं किंवा ग्रामपंचायत सुद्धा त्याच्याकडे लक्ष नसायचं किंवा ग्रामपंचायतचं लक्ष असलं तरी सुद्धा ग्रामपंचायतवाले त्या जमिनीवरती तेवढं प्रमाणात लक्ष देत नसे. मग कालांतराने काय झालं, सदरील जमिनीवर अतिक्रमण वाढलं. अतिक्रमण वाढलं म्हणजे काय, मग कोणी त्याच्यावरती घर बांधले, कोणी त्याचा उपयोग शेतीसाठी सुद्धा करू लागले. आज बहुतांश महाराष्ट्रामध्ये खूप प्रमाणामध्ये सगळ्यात जास्त अतिक्रमण हे गायरान जमिनीवर झालेलं आहे. शेतीसाठी, घरासाठी तेवढी जागा लागत नाही, त्याच्यामुळे सगळ्यात जास्त अतिक्रमण झालेलं आहे गायरान जमिनीवरती शेती करण्यासाठी. जे भूमिहीन लोक आहे किंवा मागासवर्गीय लोक आहे, अशा लोकांनी या जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे. मग हा मुद्दा हळूहळू वाढला आणि या अतिक्रमणाचं प्रमाण सुद्धा वाढलेलं आहे. मग याच्यामध्ये गावामध्ये वाद होणं हे सुद्धा प्रकार त्याच्यामध्ये वाढलेले. मग आता काय झालं, सरकारने याच्या संदर्भामध्ये मवळकीचं धोरण घेतलं होतं किंवा सरकारने काय केलं, काही जमिनी बऱ्याचशा लोकांनी काय केलेलं आहे, 50-50, 60-60, 70-70 वर्षापासून ज्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहे त्या जमिनी काय केलेलं आहे, एक योजना आणून योजनेच्या माध्यमातून सरकारने त्या नियमित करण्यास सुद्धा प्रयत्न केलेले आहे. म्हणजे त्या जमिनी ज्या लोकांनी अतिक्रमण केलेलं आहे त्या लोकांना मालकाने देण्यास सुद्धा मोहीम सरकारने हाती घेतली होती आणि बऱ्याचशा प्रमाणामध्ये असे अतिक्रमण नियमित केल्यात
आहेत सरकारकडून.
परंतु मग हा मुद्दा खूप गाजल्याच्या नंतर बघा, एक सुप्रीम
एक
स्पेशल लीव्ह पिटिशन गेली होती. त्याच्यामध्ये ती स्पेशल लीव्ह पिटिशन जी आहे जगपाल वर्सेस स्टेट ऑफ पंजाबची होती. बघा कुठली होती, Jagpal Singh versus state of Punjab. 28 जानेवारी 2011ला एक निर्णय पारित केला सुप्रीम कोर्टाने या संदर्भामध्ये, गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये, आणि देशामधील सगळ्याच राज्य सरकारना स्पष्ट आदेश दिले की अशा कुठल्याही पद्धतीनं गायरान जमिनीवरती जे अतिक्रमण केलेले, कुणीही केलेले असू द्या, राजकीय लोकांनी असू द्या किंवा गोरगरीब लोकांनी असू द्या किंवा भूमिहीन लोकांनी असू द्या, काही अपवाद सोडता सर्वचे सर्व अतिक्रमण काढा आणि सर्वचे सर्व जमीन जी आहे सरकारच्या ताब्यामध्ये घ्या किंवा त्या गावामध्ये ज्या कारणासाठी ती जमीन आहे त्या कारणासाठी ती वापरात आणायला द्या. म्हणजे गावात जी जमीन दिलेली गायरांसाठी, जमीन ढोर गुरे ढोरे चारण्यासाठी, ती जमीन त्यांना परत करा. अशा लोकांनी अतिक्रमण केलं असले की तात्काळ हे सर्व अतिक्रमण काढून टाका. अशा संदर्भामध्ये या रिट पिटिशन मध्ये सुप्रीम कोर्टाने आदेश दिले. त्याच्यानंतर काय केलं, लगेच राज्य सरकारने या संदर्भामध्ये काय केलं, एक 12 जुलै 2011 रोजी निर्णय घेतला, शासन निर्णय घेतला. हा शासन निर्णय जो आहे हा या आदेशाच्या आधारावरच घेतलेला आहे, कारण की सुप्रीम कोर्टाने स्पष्ट सर्वच राज्य सरकारला सांगितलं होतं आणि राज्य सरकारला ज्या पद्धती सुप्रीम कोर्टाने सांगितलेलं म्हणल्याच्या नंतर तो एक सर्व देशासाठी कायदा मानला जातो आणि त्याच धर्तीवरती महाराष्ट्र शासनाने 12 जुलै 2011ला एक शासन आदेश जारी केला आणि त्याच्यामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की 12 जुलै 2011 मधील परिच्छेद क्रमांक 9(2) अन्वये गोचरण अथवा गावकऱ्यांच्या सार्वजनिक वापरातील जमीन कोणतीही व्यक्ती, खाजगी संस्था, संघटना यांना कोणत्याही प्रयोजनासाठी मंजूर करण्यात येऊ नये, असे स्पष्ट आदेश या निर्णयामध्ये महाराष्ट्र शासनानं दिले. आणि ह्या मग काय झालं, 2011 अशा पद्धतीचा निर्णय आल्याच्या नंतर बहुतांश तहसीलदार, जिल्हाधिकारी यांनी काय केलं माहितीये का? सगळ्यात लोकांना नोटीस काढल्या, सगळ्यात लोकांना नोटीस काढल्या, तुमचं अतिक्रमण काढून टाका, तुमचं अतिक्रमण बेकायदेशीर आहे, अशा प्रकारच्या नोटीस काढल्या. परंतु नोटीस काढल्याच्या नंतर काय झालं, त्याच्यावर खाली जशा म्हणायला पाहिजे तशी कुठली कारवाई झालेली नाही किंवा प्रत्यक्ष जाऊन या गायरान जमिनीवरचं अतिक्रमण कुठल्याही तहसीलदार किंवा कलेक्टरने काढलेलं नाही. फक्त नोटीस काढल्या, नोटीस काढून त्यांना त्या ठिकाणी कारवाई स्टॉप करण्यात आली. काही किंवा काही प्रमाणामध्ये त्याच्यावरती अतिक्रमण काढण्यात सुद्धा आलेले, परंतु संपूर्ण अतिक्रमण काढण्यात आलेलं नाही या शासन निर्णयानुसार. मग याच्यामध्ये काय झालं, परत पुढं काय झालं, परत एक 2015ला नागपूर खंडपीठामध्ये परत एक याचिका या संदर्भामध्ये दाखल झाली. मग ती क्रिमिनल ऍप्लिकेशन नंबर 516/2015. याच्यामध्ये सुद्धा नागपूर खंडपीठाचं जे उच्च न्यायालयाचं खंडपीठ आहे नागपूरला, त्यांनी सुद्धा स्पष्ट असे आदेश दिले की त्यांनी तर त्यांच्या ऑर्डरमध्ये स्पष्ट असं दिलेलं आहे, 14/8/2015 रोजी हा निर्णय दिला हायकोर्टाने. त्याच्यामध्ये काय दिलं आहे, परिच्छेद सी, ऑर्डरमध्ये परिच्छेद सी मध्ये दिलेलं आहे, State government shall direct all the collector in the state not to regularize any encroachment on Gairan lands and to recall if any made as per clause 9(1) sub clause 2 of State Government Regulation number. याच्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे राज्य सरकारला की तुम्ही तुमच्या जिल्हाधिकाऱ्यांना स्पष्ट आदेश द्या की असं कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण हे कायम करण्यात येऊ नये. आणि जर असं अतिक्रमण जर कोणी जर कायम केलेलं असेल आणि जर त्याचा जर ताबा जर त्या मालक एखाद्याला दिला असेल, तो तात्काळ काढून घेण्यात यावा आणि ती जमीन सरकारच्या ताब्यामध्ये घेण्यात यावी. ती पण कुठल्या आदेशानुसार, गव्हर्नमेंटचा 12 जुलैचा 2011 जो आदेश आहे त्याच्यानुसार सुद्धा सदरील जमीन ताब्यात घेण्यात यावी. या सर्व जमिनी ताब्यात घेऊन काय करायचे, त्या ज्या कारणासाठी सरकारने राखीव ठेवलेलं आहे, म्हणजे उदाहरणार्थ गायरान म्हणजे गावातील लोकांना गुरेढोरे चारण्यासाठी जी राखीव जमीन ठेवलेली होती त्याच्यासाठी ती राखीव ठेवण्यात यावी, असे स्पष्ट आदेश या क्रिमिनल ऍप्लिकेशन मध्ये नंबर मध्ये दिलेले आहेत. याच्यानंतर काय झालं बघा, याच्यानंतर हायकोर्टानं काय केलं, हायकोर्टानं परत एक 2022 मध्ये याच्यावर कुठली कारवाई होताना दिसत नाही राज्य सरकारकडून आणि कुठल्याही प्रकारचं गायरान जमिनीवरचे अतिक्रमण काढण्यात येत नाही हे लक्षात आल्याच्या नंतर त्यांनी काय केलं, एक त्यांनी महसूल सचिवाकडून शपथपत्र दाखल करायला सांगितलं कोर्टामध्ये. मग त्यांनी काय, त्याच्यानंतर काय झालं, महसूलचा जो सेक्रेटरी आहे म्हणजे सचिव यांनी काय केलं, हायकोर्टामध्ये ऍफिडेव्हिट दाखल केलं. म्हणजे ऍफिडेव्हिट मधून हायकोर्टाला बऱ्याचशा गोष्टी लक्षात आल्या. या ॲफिडेव्हिटमध्ये सचिवांनी राज्यभरामधील जी काय परिस्थिती आहे ती संपूर्ण परिस्थिती हायकोर्टासमोर मांडली. काय परिस्थिती आता ती बघा, ह्या ऑर्डरमध्ये त्यांनी घेतलेली. जेव्हा हे ॲफिडेव्हिट दाखल केलं त्याच्यामध्ये 3 पॅरेग्राफमध्ये त्यांनी कॉलम केले होते सचिवांनी, महसूल सचिवांनी 3 कॉलम केले होते की कशा कशा पद्धतीची गायरान जमीन आहे. बघा, मी ते पॅरेग्राफ वाचतो. Under paragraph 6 of such affidavit 3 tables available. त्याच्यात 3 टेबल दिलेले. The first table refer to the number of encroachment on Gairan government land. पहिल्या टेबलमध्ये किती लोकांनी गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेलं आहे याचा आकडा दिलेला आहे. Lands that have been removed between 12 जुलै 2011 ते 15 सप्टेंबर 2022 पर्यंत. म्हणजे 12 जुलै 2011 पासून 15 सप्टेंबर 2022 पर्यंत पहिल्या कॉलममध्ये किती अतिक्रमण सरकारने काढलेले, कुठल्या आदेशानुसार, गव्हर्नमेंटच्या सुद्धा आणि 2011चा जो जगपाल सिंगचा निर्णय आला होता सुप्रीम कोर्टाचा, त्याच्यानुसार किती लोकांचे अतिक्रमण काढून टाकलेलं आहे याचा डाटा त्याच्यामध्ये दिलेला होता. बघा, त्याच्यामध्ये 12 जुलै 2011 ते 15 सप्टेंबर 2022 पर्यंत 24,513 अतिक्रमण काढून टाकण्यात आली होती. राज्यामधली किती? 24,513. तर सेकंड जो टेबल दिला होता त्याच्यामध्ये the second table refer to the extent of regularization of encroachment area till 12 जुलै 2011. याच्यामध्ये काय केलं होतं, दुसरा कॉलम हा होता की 2011 पर्यंत महाराष्ट्र शासनाने एकूण किती अतिक्रमण नियमित केलेले याचा आकडा होता. बघा, तो आकडा होता 12,652 अतिक्रमण राज्य सरकारने नियमित केलेले होते. म्हणजे ही सदरील जमीन ही कायमस्वरूपी कायदेशीररित्या त्या मालकाला अतिक्रमण करणारा देऊन टाकली होती, अशा पद्धतीचं नियमित केले होते. त्याच्यानंतर बघा, तिसरा जो कॉलम होता, तिसरा कॉलम हा हायकोर्टला हैराणीमध्ये टाकणार होता. या कॉलममध्ये मेन्शन काय होतं बघा. बघा, however the most alarming feature is found in the third table which suggest that there are 2,22,153, म्हणजे 2,22,153 बेकायदेशीर बांधकाम गायरान जमिनीवरती केलेले होते. बघा, म्हणजे सगळ्यात जास्त हैराण कोर्टाला जर केलं असेल तर या गोष्टीमुळे केलेले. म्हणून सुप्रीम कोर्ट हायकोर्टानं काय केलं, बॉम्बे हायकोर्टानं या संदर्भामध्ये ही रिट ह्या ॲफिडेव्हिटच्या आधारावर काय केलेलं आहे, स्वतः सुमोटो कॉग्निझन्स घेऊन एक रिट याचिका दाखल केली. म्हणजे कुणीही कोर्टात गेलेलं नाही, कोर्टालाच वाटलं की याच्यात हेअरिंग घेणं गरजेचं आहे, त्याच्यामुळे कोर्टाने स्वतःच सुमोटो रिट याचिका दाखल केलेली. तिचा नंबर आहे 2/2022. ती याचिका आज रोजी हायकोर्टामध्ये पेंडिंग आहे, म्हणजे तिचा अंतिम अजून निकाल आलेला नाही, परंतु ह्या गोष्टीसाठी त्यांनी ती रिट याचिका दाखल केलेली. मग आता खाली बघा, टोटल आतापर्यंत महाराष्ट्रामध्ये एकूण किती हजार एकरवरती अतिक्रमण आहे, हे सगळ्यात महत्वाचं आहे. त्याच्यामध्ये त्याच्यात असं लिहिलेलं आहे, the approximate encroached area measures 10,089 hectare. 10,089 hectare म्हणजे तब्बल तब्बल 25 ते 26, 25,500 एकर वरती अतिक्रमण आहे महाराष्ट्र राज्यामध्ये. म्हणजे हे काही छोटी गोष्ट नाहीये. तब्बल तब्बल शासनाची 25,500 एकर वरती लोकांनी बेकायदेशीररित्या अतिक्रमण केलेलं आहे. त्याच्यामुळे काय केलेलं आहे, ही रिट याचिका स्वतः सुप्रीम कोर्टाने दाखल करून, सॉरी, हायकोर्टाने दाखल करून घेतलेली आहे सुमोटो कॉग्निझन्स मध्ये. त्याच्यानंतर बघा, पुढील आदेशापर्यंत राज्य सरकारला काय डायरेक्शन दिलेलं आहे ह्या ऑर्डरनुसार. याच्यामध्ये त्यांनी रेफर घेतलेलं आहे जगपाल सिंग वर्सेस स्टेट ऑफ पंजाब मध्ये जे काही डायरेक्शन दिले होते, त्याच्यामध्ये ज्या काही अपवादात्मक गोष्टी सांगितल्या होत्या की कुठल्या गोष्टीसाठी तुम्ही एखादे अतिक्रमण नियमित करू शकता, हे अपवाद वगळता सदरील जमीन कुठल्याही परिस्थितीमध्ये कुणालाही असं अतिक्रमण कायम करण्यात येऊ नये पुढील आदेशापर्यंत. याच्यामध्ये बघा, मी ते पॅराग्राफ वाचतो की कोर्टानं काय ऑर्डर केली. In view of the aforesaid satisfaction reached by us, we make the following order. There shall be no further regularization of any encroachment by any authority officer of the government until further order of this court, except the manner directed by the Supreme Court in Jagpal supra. जोपर्यंत आमचा पुढचा कुठला आदेश येत नाही तोपर्यंत, किंवा ही रिट पिटिशन जोपर्यंत डिसाईड होत नाही, याच्यावर निकाल लागत नाही, तोपर्यंत कुठल्याही अधिकाऱ्याने कुठल्याही प्रकारचं अतिक्रमण गायरान जमिनीवरती कायदेशीररित्या नियमित करू नये. फक्त त्याच्यात अपवाद ठेवलेलं आहे की जगपालमध्ये जर काही जर गोष्टी सांगितल्या असत्या नियमित करायसाठी, ते सोडून बाकीच्या कुठल्या गोष्टीसाठी नियमित करण्यात येऊ नये. हा एक पॅरा आहे. दुसरा बघा, the Government of Maharashtra shall file further affidavit indicating therein the basis of regularization of 12,652 encroachment till 12 July 2011 within 4 weeks from date. 4 आठवड्यामध्ये जे काही 12,652 अतिक्रमण गायरान जमिनीवरती नियमित केले होते सरकारने त्यांच्या आदेशानुसार, हे कशा पद्धतीनं नियमित केलेले, कुठल्या क्रायटेरियानुसार नियमित केलेले, ह्या संदर्भामध्ये स्पेशल 4 आठवड्यामध्ये त्यांचं शपथपत्र दाखल करेल अशा पद्धतीचा सुद्धा आदेश दिला होता. त्याच्यानंतर बघा, तिसरा नंबर बघा, in such affidavit the Government of Maharashtra shall refer to the policy taken by it for removal of. आता तिसऱ्या पॅराग्राफ मध्ये स्पष्ट लिहिलेलं आहे की गव्हर्नमेंट ह्या वर्षापर्यंत जे 2,22,153 गायरान जमिनीवरचे अतिक्रमण आहे, हे काढण्यासाठी काय पॉलिसी आहे सरकारची, ह्या सगळ्या गोष्टी काय करायच्या आहे सरकारला किंवा सरकारच्या प्रतिनिधीला शपथपत्रामध्ये वर्ष संपायच्या आतमध्ये दाखल करायच्या होत्या. त्याच्यानंतर दाखल केल्या असतील, कदाचित दाखल केल्या असतील.
त्याच्यानंतर बघा, चौथं बघा, the Government of Maharashtra shall ensure that no further encroachment on Gairan land takes place, failing which this court may be constrained to take appropriate step against the person responsible for checking that such encroachment do not take place. सरळ सरळ याच्यामध्ये असं सांगितलेलं आहे की गायरान जमिनीवरती याच्यानंतर कुठलंही अतिक्रमण होणार नाही याची काळजी घ्यायची आणि जर याच्यानंतर सुद्धा जर गायरान जमिनीवरचे अतिक्रमण होत असेल तर आम्ही डायरेक्ट डायरेक्ट त्या माणसाला जबाबदार धरू, ज्याची ही जबाबदारी आहे की अतिक्रमण होऊ नये हे बघण्याची जबाबदारी ज्याच्यावर आहे, त्याला आम्ही डायरेक्टली डायरेक्ट त्याला जबाबदार धरू. अशा पद्धतीचे स्पष्ट आदेश या याच्यामध्ये दिलेले आहेत. त्याच्यानंतर बघा, it would desirable if a notice is issued by the Government of Maharashtra inform all the relief officer posted in appropriate department to keep check further encroachment on Gairan land. त्याच्यानंतर एक सगळ्याच अधिकाऱ्याला एक नोटीस काढायची स्पष्ट की आता याच्यानंतर कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण गायरान जमिनीवर होणार नाही, यासाठी त्यांना नोटीस पाठवा एक, म्हणजे त्यांच्या ती गोष्ट लक्षात राहील की आता याच्यानंतर कुठल्याही गायरान जमिनीवरती अतिक्रमण होणार नाही, ही गोष्ट बघायची. अशा पद्धतीनं गव्हर्नमेंटने आता स्ट्रिक्ट ऍक्शन घेतलेली आहे, राज्य सरकारने आणि हायकोर्टाने आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा. कुठल्याही परिस्थितीमध्ये गायरान जमीन आता नियमित होणार नाही किंवा कोणाच्या नावावर होणार नाही. जे काही 12,000, 12,500 अतिक्रमण कायम झालेले आहे, त्यांच्यावर सुद्धा आज रोजी गदा आलेली आहे. त्याच्यात सुद्धा हायकोर्टामध्ये रिट पिटिशन जी पेंडिंग आहे, सुमोटो रिट पिटिशन 2/2022 मध्ये अद्याप काहीही निर्णय आलेला नाही. जोपर्यंत त्याचा निर्णय येत नाही तोपर्यंत हे जे काही रेग्युलरायझेशन केलेली आहे, नियमित केलेले आहे 12,500 अतिक्रमण गायरान जमिनीवरती, याच्यावर सुद्धा गदा आहे. यांना सुद्धा ही जमीन मिळणार का नाही हे बघणं गरजेचं आहे. मग आता 2011च्या नंतर काय झालं? 2011ला गायरान जमिनी नियमित ज्या झाल्या होत्या किंवा ज्यांनी लोकांनी अतिक्रमण केलं होतं त्या लोकांना राज्य सरकारने काय केलं, स्पष्ट नोटीस काढल्या की तुमचं अतिक्रमण तात्काळ काढून घेण्यात यावं. मग अशा पद्धतीने काय झालं, जवळपास हा निर्णय आल्याच्या नंतर सगळ्या तहसीलदार लोकांनी काय केलेलं, प्रत्येक गावातील तलाट्यामार्फत नोटीस काढल्या सगळ्या गायरान ज्या लोकांनी अतिक्रमण केलं त्या लोकांना. मग हे लोक आता काय झालं, हे लोकांना भीती वाटायली की बाबा सरकार आता आपली जमीन काढून घेणार आहे, जे की अतिक्रमण केलेलं आहे. आणि मागासवर्गीय लोक असेल किंवा जे काही भूमिहीन लोक असेल, अशा लोकांनी या जमिनीवरती बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे, त्यांचा कुटुंबाचा उदरनिर्वाह या जमिनीवरती चालतो. म्हणून काय झालं, ह्या लोकांमध्ये आता एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे. आणि याच्यामुळे काय झालेलं आहे, या लोकांनी काय केलेलं आहे, ज्या लोकांचे जवळपास 50-50, 60-60 वर्षापासून जे जमिनीवरचे ताबे, यांनी काय केलेलं आहे, आता ताब्या आधारे मालक घोषित करण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल करणं सुरू केलेले. जवळपास बऱ्याचशा गावामधून बऱ्याचशा लोकांनी दिवाणी न्यायालयामध्ये दाखल केलेले डिक्लेरेशन ऑफ ऑनरशिप, म्हणजे ताब्या आधारे मालिक घोषित करण्यासाठी दिवाणी न्यायालयामध्ये दावे दाखल केलेले या नोटीस आल्याच्या नंतर नोटीसच्या आधारावर. परंतु असे बरेचसे दावे बऱ्याचशा कोर्टामध्ये पेंडिंग आहेत. परंतु अद्याप माझ्या तरी ऐकण्यात कुठं नाही की कुठल्या न्यायालयाने, सिव्हिल न्यायालयाने कुठल्या गायरान जमिनीवरचे अतिक्रमण हे त्या व्यक्तीला मालक म्हणून घोषित केलेलं असं माझ्या तरी निदर्शनात नाहीये. असे काही प्रकरण असू शकतात की ताबेदार घोषित केलेले असू शकतात, परंतु मालक घोषित अद्याप केलेला आहे अशा प्रकारचा माझ्या तरी ऐकण्यात दावा नाही. काही ठिकाणी केलेलंही असू शकतं, त्याच्याबद्दल मला माहिती नाही, परंतु माझ्या तरी निदर्शनात असं नाहीये. हा, ताबेदार बऱ्याचशा लोकांना घोषित केलं जाऊ शकतो, परंतु लोकांनी काय केलेलं आहे, सरकारने अतिक्रमण काढू नये म्हणून काय केलेलं आहे, आमचा कोर्टामध्ये दावा सुरू आहे, त्याच्यामुळे तुम्ही आमच्या जमिनीवरचं अतिक्रमण काढू शकत नाही, आम्हाला त्या ठिकाणी काढू देत नाही. यासाठी बऱ्याचशा लोकांनी सिव्हिलचे दावे टाकून ठेवलेले की बाबा जर काही परिस्थिती उद्भवली तर सिव्हिल कोर्टाला आपण ही गोष्ट लक्षात आणून देऊ आणि सरकारच्या विरोधामध्ये आम्हाला डिस्पोजेस करायला लागले म्हणून आमचा ताबा काढून घ्यायला लागले म्हणून एक न्यायालयाकडून मनाई हुकमाचा आदेश घेता येईल. अशा पद्धतीने या बेसिसवरती बऱ्याचशा लोकांनी दिवाणी कोर्टामध्ये दावे दाखल केलेले. परंतु सरकारचे असेल, सुप्रीम कोर्ट असेल किंवा राज्य सरकार असेल किंवा हायकोर्ट असेल, कुणीही या गायरान जमिनीवर अतिक्रमण केलेल्या लोकांना थारा दिलेला नाही. स्पष्ट आदेश दिलेले आहे की सरळ सरळ गायरान जमिनीवर ज्या लोकांनी अतिक्रमण केलं असेल हे सर्व अतिक्रमण तात्काळ काढून टाकण्यात यावं, हे राज्य सरकारला स्पष्ट आदेश दिलेले आहे. याच्यानंतर कुठलंही अतिक्रमण गायरान जमिनीवरचं कायदेशीर करू नये, नियमित करण्यात येऊ नये. फक्त अपवादात्मक परिस्थितीमध्ये काही ठिकाणी गावठाण जमिनीवरती किंवा गायरान जमिनीवरती जर घरकुलासाठी काही लोकांनी अतिक्रमण केलं असेल आणि त्याच्याकडे त्या गावठाणामध्ये किंवा कुठेही जागा नसेल तर अशा ठिकाणी त्याच्या घरापुरती मर्यादित स्वरूपाची जागा त्याला देण्यात यावी, अशा पद्धतीचं सरकारचं धोरण आहे. परंतु सरसगट गायरान जमिनीवरचं अतिक्रमण हे कायम करण्यात येऊ नये असे स्पष्ट आदेश सरकारने सुद्धा 12 जुलै 2011 आदेश मध्ये सांगितलेले आहे. हायकोर्टाने सुद्धा सांगितलेले, एक हायकोर्टमध्ये रिट पिटिशन पेंडिंग आहे, सुमोटो रिट पिटिशन, आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा जगपालच्या आदेशामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचं अतिक्रमण कायदेशीर करण्यात येऊ नये. मग आता अशा परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांकडे काय पर्याय उरतो, तर त्यांनी जो पर्याय उरतो तो सिव्हिलमध्ये दिवाणी सूट दाखल करू शकतात. आता दिवाणी न्यायालयामध्ये जायचं म्हणजे काय पाहिजे, आता या खांद्या सरकारच्या जमिनीवरचं जर मालक घोषित करून मिळण्यासाठी दावा दाखल केला तर त्याच्यासाठी लिमिटेशन दिलेलं असतं. खाजगी जमिनीसाठी, खाजगी जमीन तुमच्या ताब्यात आहे 12 वर्षापासून, अशा जमिनीसाठी तुम्ही मालक घोषित करण्यासाठी दावा दाखल करू शकता. परंतु जर सरकारची जमीन असेल तर सरकारच्या विरोधात जर तुम्हाला जर दावा आणायचा असेल तर त्याच्यासाठी तुम्हाला 30 वर्षाचं लिमिटेशन आहे. म्हणजे 30 वर्ष जमीन ती तुमच्या ताब्यात पाहिजे, कुठलाही डिस्टर्ब सरकारने केलेला नाही पाहिजे, कुठल्याही पद्धतीची नोटीस तुम्हाला काढलेली नाही पाहिजे. जर अशा पद्धतीचा ताबा तुमचा जर असेल निर्विवादपणे 30 वर्षापेक्षा जास्त, अशा परिस्थितीमध्ये तुम्हाला न्यायालयाकडून त्या जमिनीचा मालक घोषित करून मिळू शकतं, असा कायदा आहे लिमिटेशन नुसार.
ॲडव्हर्स पोझिशनच्या बेसिसवरती की ताब्या आधारे मालक घोषित करता येतं. त्याच्यामुळं हा व्हिडिओ मी याच्यासाठी बनवला होता की गायरान जमिनीचं मालक होता येतं का, या सगळ्या गोष्टीचा आपण चर्चा या व्हिडिओमध्ये केलेली आहे. कशा पद्धतीने तुम्ही गायरान जमिनीचे मालक होऊ शकता आणि गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये राज्य सरकारची, हायकोर्टाची, सुप्रीम कोर्टाचे काय गाईडलाईन्स आहे आणि त्यांचं काय मत आहे आणि राज्य सरकारची काय पॉलिसी आहे, हे सर्व मी या गोष्टीमध्ये तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. त्याच्यामुळं जर तुमच्या गावामध्ये कुणाच्याही गावामध्ये जर तुमचं जर खरंच अतिक्रमण केलेलं असेल, कोणी अतिक्रमण करणारा व्यक्ती जर असेल ज्याने गायरान जमीनवर अतिक्रमण केलेलं आहे आणि जर तो व्यक्ती जर इतर व्यक्तीला कोणी त्रास देत असेल, जर त्या व्यक्तीने जर तुमच्या विरोधामध्ये तहसील किंवा जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये साधा एक अर्ज दिला की सदरील ठिकाणी गायरान जमिनीवरचे अतिक्रमण केलेलं आहे आणि हा व्यक्ती आम्हाला त्रास देतोय, याचं अतिक्रमण तात्काळ काढण्यात यावं, अशा परिस्थितीमध्ये सध्या जिल्हाधिकारी आणि तहसीलदार हे ऍक्शन मोडवर आहे. त्याच्यामुळं अशा परिस्थितीमध्ये तुमच्या गावातून जर गावामध्ये सर्वच अतिक्रमण काढा गायरान जमिनीवरचा असा जर अर्ज जरी केला सुद्धा तर तुमच्या गावामध्ये सर्व अतिक्रमण राज्य सरकार किंवा जिल्हाधिकारी किंवा तहसीलदार काढू शकतात. ही गोष्ट लक्षात घ्यावा. जर कोणाला जर खरंच जर कोणाला गायरान जमिनी संदर्भामध्ये कोणी जर त्रास देत असेल तर त्यांनी फक्त तहसीलला जाऊन एक अर्ज द्यायचा किंवा कलेक्टर अर्ज द्यायचा, सदरील गायरान जमीन आहे आणि या गायरान जमिनीमध्ये हे या लोकांनी बेकायदेशीर अतिक्रमण केलेलं आहे आणि इथं शेती करून उदरनिर्वाह करतो किंवा शेती करून बसलेला आहे, ताबा करून बसलेला आहे आणि हा आम्हाला त्रास देतोय, त्याच्यामुळे सदरील गायरान जमिनीवरचं संपूर्ण अतिक्रमण काढून टाकण्यात यावं. अशा पद्धतीचा अर्ज दिल्याच्या नंतर तुमच्या गावामधील सर्व गायरान जमिनीवरचे अतिक्रमण राज्य सरकार किंवा जिल्हाधिकारी आणि तहसीलदार कधीही काढू शकतो. ही गोष्ट तुम्ही या व्हिडिओच्या माध्यमातून लक्षात घ्या. बघा, या संदर्भामध्ये गायरान जमिनीच्या संदर्भामध्ये आपण सविस्तर माहिती आता या व्हिडिओमध्ये बघितलेली. परत जाता जाता सांगतो, जर तुम्ही जर नवीन असाल तर जाता जाता आपल्या युट्यूब चॅनलला जर तुम्हाला व्हिडिओ खरंच जर आवडला असेल या गायरान जमिनी संदर्भामध्ये तर आपल्या चॅनलला जाता जाता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करा आणि लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. ज्या लोकांनी गायरान जमिनीवरती अतिक्रमण केलेलं आहे अशा लोकांपर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोहोचवा, कारण की त्यांना सुद्धा कायदेशीर गोष्टीची माहिती असायला हवी. त्याच्यासाठी हा व्हिडिओ बनवत आहे. धन्यवाद.